Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच असा जबरदस्त भाग आपल्यासमोर येणार आहे. कारण आता ईश्वरी जेव्हा आता इंदोरला निघालेली असते तेव्हा मात्र अर्णवला काही चैन पडत नसतं. अर्णवचा जीव अगदी थोडा थोडासा होत असतो. अर्णवला वाटत असतं की ईश्वरीने मला सोडून कुठेही जाऊ नये, परंतु काय करणार. आता अर्णवच्या मनामध्ये ज्या काही फिलिंग्स आहेत त्या काही ईश्वरीला कळत नसतात. ईश्वरी आता जेव्हा अर्णव हा गाडीमध्ये बसलेला असतो तेव्हा ईश्वरी पुन्हा अर्णवच्या गाडीमध्ये येऊन बसते आणि अर्णवला बोलते की सर, तुम्ही मला का जाऊन नाही दिलं इंदोरला, का मला इथे अडकून ठेवलं, असं पण ईश्वरी ही या अर्णवला बोलत असते. आता अर्णव एकटाच या ईश्वरीकडे बघत राहतो. पुन्हा आता ईश्वरी बोलते की सर, नेमकं काय चाललंय, तुमच्या मनामध्ये काय चाललंय तेच तुमचं तुम्हाला सुद्धा समजेना, असं जेव्हा आता ईश्वरी अर्णवला बोलते त्यावर अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी, नेमकं माझ्या मनात काय सुरू आहे तेच मला काही समजेना गं. मला आतमधून तर असं वाटत होतं की तू मला सोडून जाऊ नये कुठे. तर ईश्वरी लगेच बोलते की सर, अहो तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही सांगून टाका ना, कशाला मनात दाबून ठेवता, मनामध्ये जे काय आहे ते सांगून टाकायला हवं. तुमच्या मनामध्ये जे काय आहे ते मला सांगून टाका, असं तिजोरीमध्ये लॉक करून ठेवू नका, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आता अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो, कारण आता ईश्वरी आपली भडबडी बोलणारी इतकी काही फास्ट बोलत असते. अर्णव ईश्वरीच्या चेहऱ्याकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की सर, माझ्या मनामध्ये काही गोष्टी आहेत, मला इंदोरला जायचं आहे. आता अर्णव हे ऐकताच खूप भडकतो. अर्णव बोलतो की हो का, मग जा ना तू, कशाला आली ग पाठीमागे, जा आत्ताची आत्ता, असं पण ईश्वरीला अर्णव बोलत असतो. त्यानंतर आता अर्णव पुन्हा भडकतो. अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, तुला जर तिकडं जायचं आहे तर जा ना मग, मला कशाला सांगायला आली, तुला तिकडे गेल्यावर काय तुझ्या मनात येईल ते तू मला सांगायचं नाही अजिबात, उठ आणि जा, तू गाडीच्या खाली उतर आणि जा, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. आणि मित्रांनो, हा एक अर्णवला भास झालेला असतो की ईश्वरी आपल्या गाडीत येऊन बसली, ईश्वरी आपल्याशी बोलते, चक्क तर ईश्वरी गाडीमध्ये नसतेच आणि हा एक भास अर्णवला झालेला असतो. दुसरीकडे आता ह्या जय आत्याला जे काही लेटर आलेलं असतं ते लेटर ही आत्या वाचते आणि डोक्यालाच हात लावते. ईश्वरी लगेच आपल्या हातामध्ये ते पत्र घेऊन वाचू लागते. आता तिथे सुप्रिया येते. ईश्वरी आता समोर असते तर आत्या ह्या सुप्रियाला सांगते की अगं वर्षभरापूर्वी मी एक लोन घेतलं होतं आणि ते जर नाही फेडलं तर मग खूप अवघड होऊन जाईल, एवढा पैसा मी कुठून उभा करू सुप्रिया, मला इथेच टेन्शन आलं आहे गं. त्यावेळेस सुप्रिया बोलते की एवढं अचानक कसं हे हो. त्यावेळेस आता इकडे आत्या खूप टेन्शनमध्ये येते. आत्या बोलते की मला तर काही सुचेना, आता काय करू. तर सुप्रिया लगेच बोलते की थांबा, मी यांना कॉल करते. तर आत्या बोलते की नाही नाही, तू त्याला अजिबात त्रास देऊ नको.
त्यानंतर इकडे नम्रता आणि सुप्रिया एकमेकींकडे बघतात. ईश्वरी आता बोलते की आत्या मी नाही जाणार बरं का इंदोरला. त्यावर आता आत्या बोलते की अगं ईशू काय करतेस तू असं बाळा, तुझा काय वेडेपणा आहे, इथे थांबून काय उपयोग होणार सांग बरं मला, तू जा तू. तर ईश्वरी बोलते की नाही गं आत्या, तू आमच्यासाठी एवढं काही करतेस, मग आम्ही थोडंफार नको का तुझ्यासाठी करायला? इंदोरमध्ये राहणं आमचं मुश्किलमध्ये झालेलं असताना तू आम्हाला इथे घेऊन आली, आधार दिला आणि तुला आता एवढी गरज आहे, आम्ही तुला एकटं सोडून कसं जाऊ बरं आत्या, असं पण ईश्वरी ही आत्याला बोलते. त्यानंतर आता ही आत्या जी असते ती ईश्वरीला खूप इंदोरला जाण्यासाठी रिक्वेस्ट करत असते, परंतु ईश्वरी स्पष्टपणे आत्याला सांगते की नाही आत्या, माझा डिसिजन फायनल आहे, मी कुठेच जाणार नाही. आई आणि नमुताई चला बरं तुम्ही जा इंदोरला, मी थांबते आत्याजवळ. तर न ही नम्रता बोलते की नाही इशू, मी पण नाही जाणार तुला सोडून, मी इथेच थांबणार. आता ही आत्या लगेच बोलते की अगं तुम्ही असं काय करता मुलींनो, प्लीज ऐका ना. अगं सुप्रिया तू समजव बरं ह्या मुलींना, असं ही जयू आत्या आता सुप्रियाला बोलत असते. तेवढ्यात आता दोन मुली तर तिकडे जाण्यासाठी तयार नसतात. इकडे आता ही सुप्रिया जी असते, सुप्रिया बोलते की नाही आता मी पण नाही जाऊ शकत इंदोरला, आपण नक्कीच यामधून काहीतरी मार्ग काढू आणि मग ठरवू काय करायचं. तर नम्रता बोलते की आई तू एकदम बरोबर बोलली बरं का, आत्याला आपली खूप गरज आहे, आपण नाही जायचं आत्याला सोडून, असं इथेच आत्याजवळ थांबूयात आपण, असं नम्रता ही आईंना बोलते. तर सुप्रिया बोलते की एक काम करा मुलींनो, गाडीतून सामान काढा आणि घरामध्ये ठेवा. जय आत्या चला तुम्ही माझ्याबरोबर, असं म्हणत तिकडे सुप्रिया ही आत्याला घेऊन घरात येते. नम्रता व ईश्वरी ज्या आहे त्या गाडीजवळ सामान काढण्यासाठी जातात. दुसरीकडे आता गुरुजी जे इकडे ह्या आजीच्या घरी गुरुजी जेव्हा आलेले असतात ते बोलतात की चला सुभद्राताई निघतो मी आता. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की गुरुजी थांबा हो, माझ्याकडे एका मुलीची पत्रिका आहे ती दाखवून बघते तुम्हाला. आता इकडे मामा खूप भडकतात. मामा लगेच बोलतात की काय सुरू आहे वल्लरी तुझं हे? तर वल्लरी लगेच बोलते की अहो एका मुलीची पत्रिका आहे माझ्याकडे, आपण बघूयात ना त्यांना दाखवून काय आहे. अर्णव जरी माझा नात्याने भाचा असला तरी माझ्या मुलासारखा आहे तो, तुम्हाला जेवढी काळजी आहे ना त्याची तेवढी मला पण त्याची काळजी आहे, असंही वल्लरी आता मामांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये वल्लरी लगेच आपल्या हातातली पत्रिका आहे ती गुरुजींना दाखवते आणि गुरुजी ती पत्रिका बघू लागतात. तेवढ्यामध्ये आता आजीबाई ज्या असतात त्या तर खूप नाराज झालेल्या असतात. गुरुजी ती पत्रिका बघतात. आता सर्वजण या गुरुजींकडे बघत राहतात, नेमकं गुरुजी काय सांगतात आणि काय नाही. इकडे आता गुरुजींचं पत्रिका बघण्याचं काम सुरू असतं आणि वल्लरी मात्र खूप खुश दिसत असते. आता गुरुजींना ती पत्रिका खूप आवडते बरं का मित्रांनो, कारण गुरुजी ती पत्रिका बघून थोडेसे खुश होतात, त्यांच्या चेहऱ्यावरून ते दिसत असतं. मामा पण वल्लरीकडे बघतात. वल्लरी मामांना थोडं थांबा असं खुणावून सांगते. त्यानंतर गुरुजी बोलतात की अहो ही पत्रिका म्हणजे लाखात एक आहे, आदर्श बायको कशी असावी हे सांगून जर पत्रिका बनवता आली असती तर ही पत्रिका अगदी छान आहे बरं का, असं गुरुजी जेव्हा आता बोलतात तेवढ्यात आता वल्लरी बोलते की अग्गं बाई, आता तर मनासारखंच झालंय, आता तर मी ही जुळून घेतलेली आहे अशीच पत्रिका. हा ग्रह ताऱ्यांचा खेळ नाही तर हा इथे येणाऱ्या सुनेचं राज्य चालण्यासाठी मी ही पत्रिका बनवून घेतली आहे, असं आता ही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. तर आता आजी लगेच बोलतात की गुरुजी काय सांगता तुम्ही हे? तर इकडे हे गुरुजी बोलतात की अहो अर्णवसाठी जी काही अनुरूप मुलगी आहे ना ती ही मुलगी आहे. छत्तीस गुण जुळतात ह्या मुला मुलींचे. मग सांगा मला अजून काय पाहिजे तुम्हाला सुभद्राताई? संसारामध्ये प्रत्येक पावलावर ही मुलगी सांभाळून घेईन ह्या मुलाला. हिच्याशी जर लग्न झालं तर अर्णवचा संसार खूप सुखाचा होईल, यामध्ये कुठलीच शंका नाही बरं का सुभद्राताई, असं पण इकडे गुरुजी आता ह्या आपल्या आजीला सांगतात. मुलीमुळे अर्णवच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी शांतता असेल. तेवढ्यामध्ये आजीबाई लगेच बोलतात की कुणाची आहे ही पत्रिका? मध्ये आता इकडे ही आजी जेव्हा विचारते ना ही पत्रिका कुणाची आहे, तेवढ्यात वल्लरी लगेच बोलते की अहो ही लावण्या देशमुखची पत्रिका आहे. आता मामा बोलतात की लावण्याची आहे का, तर ही वल्लरी हो असं बोलते. आता आत्या सुप्रिया इकडे समोर घरात येऊन बसलेले असतात. ईश्वरी व नम्रता समोरच उभे असतात. तेवढ्यात आत्या ह्या सुप्रियाला बोलते की अगं सुप्रिया, मला काही सुचेना बाई, काय करावं काय कळेना. तेवढ्यामध्ये आता ही सुप्रिया जी असते ती बोलते की तुम्ही एवढे पैसे कुठून कशासाठी घेतले होते आत्या? त्यावेळेस इकडे आत्या बोलते की अगं मी साड्यांचं बिझनेस वाढवण्यासाठीच घेतलं होतं. तेवढ्यामध्ये एक ईश्वरी लगेच बोलते की अगं आत्या तू टेन्शन घेऊ नको, आपण सर्व मिळून काहीतरी करूयात. अशी डेअरिंगबाज आत्या जर डोक्यात टेन्शन घेऊन बसली तर आम्ही काय करायचं गं आत्या, असं पण इकडे ही ईश्वरी बोलत असते. तेवढ्यामध्ये ही नम्रता खूप खुश होते. त्यानंतर आता जय आत्या बोलते की अगं पैशांचा पाऊस पडणार आहेस की काय, असं काय बोलते इशू तू? तेवढ्यामध्ये आता सुप्रिया बोलते की माझ्या काही एफ डी आहेत, त्या जर मोडल्या ना तर मग काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये आता जयू आत्या बोलते की नाही नाही, त्या मुलींसाठी आहेत सुप्रिया, त्यांना अजिबात हात नाही लावायचा तू. आता इकडे ही ईश्वरी थोडा विचार करत असते, नम्रता पण विचार करत असते. नम्रता लगेच बोलते की आत्या तुझ्या साड्यांच्या बिझनेसमध्ये मी तुला मदत करेल, आपण जास्तीत जास्त साड्यांचा खप करू. तू काही ठिकाणी एकटी स्टॉलवर उभी राहा, मी काही ठिकाणी हँडल करेल, असं पण नम्रता ही आत्याला बोलते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की मी तर आता नोकरी कुठेही करू शकते, कारण मी भडकूच्यांच्या हाताखाली ट्रेन झालेली आहे, असं पण इकडे आपली ही ईश्वरी सर्वांना सांगत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही नम्रता खूप खुश होऊन तिच्याकडे बघते.
सुप्रिया बोलते की मी पण काही करू शकते बरं का, मी पण असं नाही गप्प बसू शकत. आत्या बोलते की नाही नाही असं नाही, अजिबात तू काम नाही करायचं बरं का सुप्रिया, असं ही आत्या सुप्रियाला बोलते. त्यानंतर आत्या बोलते की काम फक्त आम्ही तिघीजणी करू, तू घर सांभाळ फक्त. तर सुप्रिया बोलते की ठीक आहे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की गणू बाप्पा तुझा आशीर्वाद असू दे बरं का, चला आता मिशन कर्ज परतफेड सुरू, असं पण इकडे ईश्वरी नम्रता एकमेकींच्या हातावर हात ठेवत खूप खुश होऊन बोलत असतात आणि सर्वजणी आपापल्या गळ्यात पडत असतात. दुसरीकडे आता आजी आणि अंजली खूप नाराज असतात, कारण या वल्लरीने जी काही पत्रिका डुप्लिकेट बनवलेली असते त्यामुळे आजींना खूप टेन्शन आलेलं असतं. वल्लरी मात्र खूप खुश होते. वल्लरी बोलते की कसे ग्रह फिरवले बघितलेच का ह्या वल्लरीने. दुसरीकडे आता मामा वल्लरीवर खूप भडकतात. मामा बोलतात की जरी पण लावण्याची पत्रिका चांगली असली तरी पण बाकीच्या सर्व गोष्टींचा विचार करावा लागतोय. आता वल्लरी लगेच बोलते की अहो आता मला एक सांगा, ज्या मुलीची पत्रिकासुद्धा बघितली नाही तिच्यासाठी तर लगेच भरलेलं मापसुद्धा तयार होतं, मग तुमचं काय सुरू आहे? तर आता इकडे अंजली बोलते की शेवटी लग्नाचा प्रश्न आहे मामी, थोडा विचार करायला हवा आपण, एवढी घाई नको करायला, असंही अंजली आता वल्लरीला बोलते. त्यानंतर आता वल्लरी लगेच बोलते की अर्णवचा जर सुखाचा संसार त्या लावण्याशी होत असेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? वेळ वाया न घालवता आपण हा डिसिजन पक्का करून टाकायला हवा. हे जे काही चाललं आहे ते अर्णवची काळजीपोटी चाललेलं होतं ना, मग आता काय झालं? काळजी तर अशी हवेत विरून गेली का, असं वल्लरी ही सर्वांसमोर बोलत असते. पुढे असं बघायला मिळतं की वल्लरी मात्र लगेच बोलते की आता आपण लावण्याचा थोडा विचार करायला हवा, पुढची तयारी करायला हवी. इकडे आजीला खूप टेन्शन येतं, आजी लगेच तिथून उठून जातात. वल्लरी तर खूप खुश होते. वल्लरी लगेच बोलते की आता आता पुढे काय होणार, मी तर सर्वांना नाराज करून टाकलं आहे, असंही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर वल्लरी तिकडे रूममध्ये जाते. मामा खूप रागाने तिच्याकडे बघतात. इकडे आता ही सुप्रिया जी आहे ती किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यामध्ये आता आपली ईश्वरी तिथे आमटी घेऊन येते. ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई तू थोडीशी आमटी पिऊन बघ गं कशी झाली ती. तेवढ्यामध्ये ही सुप्रिया कांदा कापत असते आणि तिच्या हाताला सुरी लागते आणि पटकन आता इकडे सुप्रिया ही बोलते की आई गं कापलं गेलं आहे माझं बोट थोडंसं. तेवढ्यामध्ये ईश्वरी त्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणून भरते. आता इकडे नम्रता पण येते. नम्रता बोलते की आई काय झालं गं तुला? तेवढ्यामध्ये आता दोन्ही मुली खूपच घाबरतात. इकडे ईश्वरी बोलते की आई तुला किती लागलं गं, लहानपणी जरा थोडं लागलं तरी तू किती काळजी घ्यायची आमची, किती घाबरायची तू सांग ना मला, असं ईश्वरी ही आपल्या आईला बोलते. आता तिथे आत्या येते. आत्या लगेच बोलते की सुप्रिया तुझ्या मुली खूप गोड आहेत बरं का, माझं लग्न झालं असतं ना मी पण देवाकडे अशाच मुली मागितल्या असत्या, यांची दृष्ट काढ बरं पहिली तू अगोदर, असं आत्या हे बोलत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की आत्या अगं तू पण आमची आईच आहेस, असं का बोलतेस परकेपणाने, असं पण दोन्ही मुली आता इकडे आत्याला बोलतात.
जिच्या मनामध्ये माया आणि प्रेम असतं ना ती प्रत्येक बाई आईच असते, असं पण इकडे ईश्वरी ही आत्याला बोलते. मामी ज्या असतात मामी लावण्याला कॉल करून सांगतात की अगं तू पार्टी कर जा, कारण आता मला सांग दहावीत हायेस्ट नंबरमध्ये येणाऱ्या यादीमध्ये तुझा नंबर मी आणलेला आहे, त्यामुळे तू पार्टी कर, असं पण इकडे ही मामी या लावण्याला सांगते. लावण्य खूपच खुश होते. लावण्य बोलते की thank you so much मामी. आता इकडे वल्लरी बोलते की आता पुढच्या तयारीत राहा बरं का सर्व. तर इकडे लावण्य बोलते की कसली तयारी? त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की आता बोर्डात आलेल्या हुशार विद्यार्थ्यासारखी वागणं थोडीशी, तू पूर्ण परीक्षेची तयारी जी आहे ती कर, कारण अर्णव तुला कधी भेटू शकतो, असं पण इकडे ही वल्लरी आता ह्या लावण्याला सांगते. इकडे आता सुप्रिया जी आहे, सुप्रिया ह्या दोन्ही मुलींना बोलते की आहेच मी तुमची आई ग्रेट बरं का मुलींनो. दोन्ही मुली खूपच खुश होतात आणि आपल्या आईला घट्ट मिठी मारतात आणि तिघी खूपच खुश झालेले असतात. आत्या त्यांच्याकडे बघत राहते. तेव्हा आता इकडे ईश्वरी सुद्धा आपल्या आईला घट्ट मिठी मारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ही लावण्य जी आहे ती आपल्या अर्णवला बोलते की मला एक म्हणायचं, आपली जी काही ओळख आहे ती अजून वाढवायला हवी असं मला तुला बोलायचं होतं ए I R. त्यावेळेस इकडे ए I R खूप भडकतो आणि बोलतो की नाही नाही, मला अजिबात ही ओळख वाढवायची नाही आहे, माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये अजिबात कोणी इंटरफेअर करायचं नाही आहे, असं पण जेव्हा आता अर्णव या लावण्याला सांगतो, लावण्य मात्र खूप नाराज होते. दुसरीकडे आता अंजली जी आहे, अंजली आपल्या ईश्वरीला भेटायला तिच्या घरी आलेली असते. अंजली बोलते की मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तेव्हा आता ही अंजली या आपल्या ईश्वरीला विचारते की तुला अर्णव आवडतो का, तू त्याच्यावर प्रेम करतेस का, असं पण इकडे जेव्हा आता ईश्वरीला ही अंजलीताई विचारत असते तेव्हा मात्र ईश्वरी ही अंजलीताईकडेच बघत राहते. ईश्वरी नेमकं काय उत्तर देणार याकडे अंजलीचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो आता पुढे काय होतंय ते बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.